नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
कोर्टात वाद चालू असताना भाडेकरूंना सोलापूर महानगरपालिकेची नोटीस, काय हा नेमका प्रकार? सोलापुरातील मोरारजी पेठ आशा टाकी समोरील धोकादायक इमारतीचे बांधकामाबाबत जागा मालक अनुराधा शंतनू गांधी यांच्या तक्रारीवरून सोलापूर महानगरपालिकेने न्यू पंजाब ग्रँड हॉटेलचे अनिल गोपीचंद पंजाबी, जय भवानी खानावळचे शांतीलाल चंदूलाल धोत्रे, विजय कटिंग सलूनचे दत्तात्रय जयवंतराव सर्जनकर, मिरजकर ट्रेडर्स पुजारी वडापावाचे इलाही बख्श शेख, दीपक कटिंग सलूनचे राऊत या सहा जणांना नोटीस दिली आहे. ही नोटीस शुक्रवारी रात्री देण्यात आली आहे. या नोटिसाद्वारे कळविण्यात आले आहे की संबंधित भाडेकरूंनी दोन दिवसाच्या आत आपल्या ताब्यातील जागा मोकळी करावी, अन्यथा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम दोनशे अडुसष्ट अन्वये अधिकार वापरून कार्यवाही करण्यात येईल. ही नोटीस पाहताच भाडेकरूंची चिंता वाढली. त्यांनी Satyadarshan चॅनलसमोर आपली कैफियत मांडली. न्यू पंजाब ग्रँड हॉटेलचे अनिल गोपीचंद पंजाबी आजारी असल्याने त्यांच्या पत्नी सौ गीता पंजाबी आणि मालक व भाडेकरूंचा वाद कोर्टात चालू आहे. इमारतीची स्थिती चांगली असताना स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट देऊन ही नोटीस दिली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर संतप्त होऊन त्यांनी प्रतिक्रिया दिल्या.
हमारा न्यू पंजाब ग्रैंड होटल है, ये मालक भाड़ेकरी का वाद है जो कि कोर्ट में ऑलरेडी चालू है, पर हमारे मालकिन ने हमारे ऊपर अन्याय किया है। महापालिका को संगत होके हमारे साथ हमारा परिवार है, हमारे बच्चे हैं, हमारे कामगार हैं, हमारा रोजी रोटी का मामला है। आज मेरी उम्र पैंसठ साल है, मैं इस उम्र में जाके कहीं दूसरा कुछ नहीं कर सकती हूँ। मेरे मिस्टर ऑलरेडी शुगर पेशेंट हैं, ये धक्का खा के अगर उनको कुछ हो गया तो इसका जवाबदार महापालिका होगी। मैं आपसे न्याय मांगना चाहती हूँ, प्लीज़ हमारे को न्याय दें। और ये जो कार्रवाई अगर सच्ची है तो शनिवार रविवार काट के क्यों की गई है? आप सच्चाई से काम कर रहे थे ना, तो आपने ये दिन क्यों गांठे? सोमवार भी ले सकते थे, पर आप अन्याय कर रहे हैं हमारे साथ। हमारे इनको न्याय दें। धन्यवाद.
मिरजकर ट्रेडर्स पुजारी वडापावाचे इलाही बख्श शेख यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
मिरजकर ट्रेडर्स म्हणून माझे या चौकामध्ये दुकान आहे, मेकॅनिकल चौकामध्ये. सोलापूर महानगरपालिकेकडून शुक्रवारी रात्री साडेआठच्या दरम्यान आम्हाला एक नोटीस मिळाली की सदर ही इमारत धोकादायक आहे, अशी महानगरपालिकेची नोटीस मिळाली आणि त्याबाबत आम्हाला चोवीस तासांची मुदत देण्यात आली की चोवीस तासामध्ये ही इमारत तुम्ही रिकामी करा. तर त्या अगोदर सदर व मालकीन मालकीनचा आमचा कोर्टामध्ये दावा होता, तर मालकीन आम्हाला वा वारंवार वेगवेगळ्या प पद्धत.
अनुराधा गांधी यांनी आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने हे ही व- दुकाने रिकामे करावी यासाठी त्यांनी सतत प्रयत्न करत होते. मात्र त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना हे मिळ मिळत नव्हता. मात्र त्यांनी काय केले, या पा पालिका आयुक्तांच्या त्यांना हाताशी धरून त्यांना त्यां- त्यांना हाताशी धरून सदर हा निर्णय घेतलेला आहे. धोकादायक म्हणून या दुकान रिकामे करण्याचा त्यांनी एक कंत्राटच घेतल्यासारखं आयुक्तांनी घेतलेलं आहे. श त्यांनी अशा प्रकारचं आमच्या विरुद्ध षडयंत्र रचलेलं आहे आणि त्यामुळे आयुक्तांनी अशा घेतलेल्या निर्णयामुळे त्या आमचं सगळं प्रपंच रस्त्यावर येईल. मात्र याकडे आयुक्तांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
विजय कटिंग सलूनचे दत्तात्रय जयवंतराव सर्जनकर यांनी आपले दुःख व्यक्त केले.
विजय हेअर कटिंग सलूनचा मालक दत्तात्रय सर्जनकर बोलतोय की महानगरपालिकेने मला चोवीस तासाच्या आत रिकामी करा अशी नोटीस बजावली आहे. तर मला मुदतही देण्या ते नोटिशीचं शुक्रवारी सकाळी सात पंचेचाळीस वा वाजता मला नोटीस मिळाली आणि ती चोवीस तासाची मुदत दिली. ती चोवीस तासामध्ये कालावधीमध्ये ते तोपर्यंत ते महापालिकेचं कार्यालयही बंद झालं उत्तर द्यायचं आणि कोर्टही बंद झालं. मग मला न्याय मिळावा म्हणून मी सदर होतो आपल्याला हे करतो, अपेक्षा आपल्याकडनं अपेक्षा ठेवतो. माझं उदरनिर्वाहाचं एकमेव साधन हे स कटिंग सलूनचं व्यवसाय आहे. माझ्या मागे परिवार आहे, दोन मुलं, एक मुलगी आणि हे आई, असं सगळ्यांचं उदरनिर्वाह याच्यावर अवलंबून.
जय भवानी खानावळचे शांतीलाल चंदूलाल धोत्रे, दीपक कटिंग सलूनचे राऊत प्रशासन प्रशासनाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. Satyadarshan चॅनलच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून संपर्क साधण्यात आले असता अधिकाऱ्यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.